नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर बघा आपलं इकडं खाद मारायला सुरुवात केली आहे आणि आता आपल्याला इथं पाणी लावायचंच आहे. तर ते मारतंय आणि मी घमीला भरून ठेवलं आहे आता, तर त्यांना नेऊन द्यावं लागणार आहे. आणि इकडचं आपलं गव्हाचं जे आहे ते पाणी भरून झालं आहे आणि इकडच्या आपल्या गव्हाला जे आहे त्या ओंब्या वगैरे पण दिसतंय बघा. तर कडाकडानी पण आतमध्ये पण आले. तर तिसऱ्या पानातच याला ओंब्या ज्या आहेत त्या आले. अजून लईत लई एक पाणी घेईल असा अंदाज आहे. ओंबे जे आहे ते दाना जो भरायला एक पाण्यामध्ये. तर याला आपली आता आंबवणी म्हणजे दुसरं पाणी आहे, तिकडं पण दुसरं. आणि पांढरीमध्ये जे आहे ते म्हणजे पांढरी म्हणजे आपलं गावाजवळचं शेत आहे, त्याला आपण नाव दिलेलं आहे पांढरी. तर त्या गावाजवळचं जे शेत आहे त्या शेतामधले दुसरं पाणी भरून झाले. आता तिसरं पाण्याला येईल तो. हे दोन भरायचे झाले का मग तो पण येईल तोपर्यंत तिसऱ्या पाण्याला. म्हणजे असं स्टेप बाय स्टेप आपलं भरणं चालू आहे. हे झालं का ते, ते झालं का ते, असं भरणं आपलं चालू आहे. आणि त्यांची आता खात संपली. मी आता खातीचं नमीला जे आहे ते देऊन येते.